मोठी बातमी, पीक विमा योजनेच्या निकषात बदल होणार. केवळ शेतकऱ्यांना एक रुपयात विमा. माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर होत असलेल्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर सरकार पीक विमा योजनेत सुधारणा करण्याची शक्यता आहे. आता एक रुपयात पीक विमा योजना राबवली जाणार नसून शंभर रुपयांत उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. मात्र राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी पीक विमा एक रुपयातच भरता येऊ शकतो अशी शक्यता आहे. आता यासंबंधी राज्य सरकारला कृषी आयुक्तालयाने अहवाल सादर केलेला आहे. सध्या एक पॉईंट एकाहत्तर लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ. जर राज्यातील पीक विमा योजनेच्या निकषात कुठलाही बदल केला नाही तर विमा कंपन्यांना चारशे कोटी रुपयांची भरपाई द्यावी लागेल. यासाठी राज्य सरकार पीक विमा योजनेतील रक्कम वाढवण्याचा विचार करत आहेत. आता सध्या एक पॉईंट एकाहत्तर लाख शेतकरी पीक विम्याचा लाभ घेत आहेत. एकूण लाभार्थी शेतकऱ्यांपैकी पंच्याऐंशी टक्के शेतकरी अल्पभूधारक आहेत. येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पीक विमा योजनेत मोठे बदल होण्याची शक्यता आहे. तर असा भरा अर्ज. महत्त्वाचे म्हणजे पीक विमा योजनेचा अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या जवळच्या बँकेत जावे लागेल. तसेच याबाबतची अधिकृत वेबसाईट पण आहे, P M F B Y dot G O V dot in. यावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरता येतो. या योजनेचा अर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांकडे आधार कार्ड, बँकची पासबुक प्रत आणि जमिनीशी संबंधित आवश्यक कागदपत्रे असणे आवश्यक आहे. याबाबत अधिक माहितीसाठी कृषी रक्षक पोर्टलच्या हेल्पलाईन क्रमांक चौदा चौवेचाळीस सात यावर संपर्क साधावा लागेल. धन्यवाद.